मुख्य रस्त्यावर एक चहाचे दुकान होते. तिथे एक सुंदर आंटी गुळाचा चहा बनवत. त्यांचे नाव मोनिका आंटी. जास्त लोक तर चहाच्या बहाण्याने मोनिका आंटीला बघायला येत असे, कारण मोनिका आंटी दिसायला एवढ्या छान होत्या, एकदम मनमोहक. माझं असं नशीब उघडलं होतं की मोनिका आंटीने मला त्यांच्या घरी नेलं आणि नंतर मी मोनिका आंटीसोबत काय काय केलं ते मी या कथेत सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं रंगसांज मराठी कथा या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. माझे नाव आरव. मला तर एक सवय होती, मी चहा खूप पित असे. मला तर चहाची लत लागली होती. मी दिवसात चार पाच वेळेस चहा पित असे. मी राहायला शहरामध्ये होतो. शहरामध्ये एका मुख्य रस्त्यावर चहाचे दुकान होते. मी तिथे चहा पित होतो. तिथे गुळाचा चहा भेटत असे. मी त्या एरियामध्ये नवीनच होतो. मी अगोदर तर खूप चहाचे दुकान शोधली. नंतर मला ते चहाचे दुकान दिसले. मग मी तिथे चहा पिलो. मला तर खूप भारी वाटला तिथला चहा. अगोदर मी सात आठ दिवस तिथे रोज चहा पिण्यासाठी जात होतो. तिथे एक लहान मुलगा आणि एक मोठा माणूस राहत असे. थोड्या दिवसांनी मला तिथे एक आंटी दिसली. आज तर रोजपेक्षा जास्त गर्दी होती. मी एका जणाला विचारले की आज एवढी गर्दी कशी काय, रोज तर एवढी गर्दी नसते. नंतर मला समजले की तिथे ती जी आंटी होती, लोक त्या आंटीच्या हाताने बनवलेला चहा पिण्यासाठी आले आहेत. पण खरं तर लोक चहा पिण्याच्या बहाण्याने आंटीला बघतात. चहावाली आंटीचे नाव मोनिका आंटी. त्या नावाप्रमाणेच मॉडर्न होत्या. आता तर दुकानावर मला रोज पण मोनिका आंटीच दिसत होत्या. मोनिका आंटी कधी साडीवर असायची तर कधी ड्रेसवर, पण मला तर मोनिका आंटी साडीवरच खूप भारी दिसत होती. मी तर दिवसातून चार पाच वेळेस चहा पिण्यासाठी मोनिका आंटीकडे जायचो. अगोदर तर मोनिका आंटीचे मिस्टर असायचे, पण आता फक्त तिथे मोनिका आंटी आणि त्यांच्यासोबत एक लहान मुलगा असायचा.
मला अगोदर वाटले की तो मुलगा मोनिका आंटीचा असेल, पण नंतर मला कळाले की तो मोनिका आंटीच्या बहिणीचा आहे. तो मोनिका आंटीला थोडी मदत करतो. मी एक दिवस असेच मोनिका आंटीला विचारले होते की हा मुलगा तुमचा आहे का? मोनिका आंटी म्हणा मला म्हणाली, तुला माझ्याकडून वाटतं का हा हा माझा मुलगा असेल? मी मोनिका आंटीला म्हणालो, नाही वाटत. मोनिका आंटी म्हणाली, मग का विचारलं? नंतर मला मोनिका आंटीने सांगितले की तो त्यांच्या बहिणीचा मुलगा आहे. मी चहा पिण्यासाठी दुपारी पण येत असे. दुपारी तर कोणी राहत नसे तिथे, कारण सर्व आपापल्या कामाला जात असे. मी दुपारी रोज पण चहा पित होतो. माझी आता मोनिका आंटीसोबत चांगली ओळख झाली. आता तर लोक लोकांप्रमाणे मी पण मोनिका आंटीकडे बघत असे. मोनिका आंटी पण मला रोज पण नोटीस करत होती. मी जेव्हा दुपारी येत असे तेव्हा फक्त मी आणि मोनिका आंटीच दुकानावर होतो. मोनिका आंटी मला गेल्यावर लगेच एकदम फ्रेश चहा बनवून देत असे. नंतर मी चहा पिल्यावर एक एक तास तिथे बसत होतो. नंतर मी मोनिका आंटीसोबत चांगल्याच गप्पा मारत असे. मोनिका आंटीला मी तर खूप वेळा वेळ बघत राहत होतो. एक दिवस तर मला मोनिका आंटीने विचारले, तुला काही काम नसेल तर चालतो का माझ्यासोबत घरी? मी तर लगेच तयार झालो. मोनिका आंटीच्या नवीन घराचे बांधकाम सुरू होते. तिथे मोनिका आंटीने मला नेले आणि तिथे काम करत असलेल्या लोकांना चहा घेऊन मी आणि मोनिका आंटी आलो होतो. मोनिका आंटीजवळ स्कूटी होती. मला मोनिका आंटी म्हणाली, तुला स्कूटर चालवता येते का? मला तर सर्व काही चालवता येत होतं, पण मी नाही म्हणालो आणि नंतर मोनिका आंटीच्या मागे बसलो. मोनिका आंटी स्कूटी चालवत होती आणि मी मागे बसलो होतो स्कूटीवर. मी दुसऱ्या दिवशी मला मोनिका आंटी आंटीकडे गेलो. मोनिका आंटी मला म्हणाली, का रे तुला तर स्कूटी गाडी वगैरे चालवता येत नाही ना? मी म्हणालो, नाही आंटी, काय काय झालं? मोनिका आंटी म्हणाली, मी तुला सकाळी बघितलं गाडी चालवताना, खोटं का बोलला? मी मोनिका आंटीकडे बघून हसलो आणि नंतर मला मोनिका आंटी म्हणाली, अच्छा आता आलं माझ्या लक्षात, तू का खोटं बोलला तर. मी तुला खूप दिवसापासून नोटीस करते आणि त्या दिवशी तू स्कूटीवर मागे बसला होता ते पण मला समजले. मी मोनिका आंटीला म्हणालो, काय समजलं आंटी? मोनिका आंटी म्हणाली, चल मी सांगते तुला, बस मागे स्कूटीवर.
आज परत मोनिका आंटी आणि मी नवीन जागेवर तिथे चहा घेऊन गेलो आणि नंतर मला मोनिका आंटीने त्यांच्या घरी नेले. मला मोनिका आंटी म्हणाली, चल तुला माझे घर दाखवते. मी जसा मोनिका आंटीच्या घरामध्ये गेलो, मोनिका आंटीने मला विचारले, खरं खरं सांग आता तुझ्या मनात काय आहे, मी तुला आवडते का? नंतर मी तर मोनिका आंटीला सर्व सांगितले. त्या दिवशी तर माझं असं नशीब चांगलं होतं की मला तर मोनिका आंटीने पूर्णपणे परमिशन दिली होती. घरामध्ये मी आणि मोनिका आंटी होतो. मी तर मोनिका आंटीसोबत नको ते मोनिका आंटीने तर मला आता जवळपास एक तासभर मी आणि मोनिका आंटी घरामध्ये होतो आणि आमचे एक तासानंतर आम्ही बाहेर आलो. आज तर माझ्या खुशीचा ठिकाणा नव्हता, कारण आज तर मी कधी विचार पण केला नव्हता त्या गोष्टीचा, ते घडले. आता तर मी मोनिका आंटीला रोज पण इशारा करत होतो की, पण त्या दिवशी मोनिका आंटीचे मिस्टर बाहेर होते, त्यामुळे मला मोनिका आंटीने घरी नेले होते. त्यानंतर तर मी खूप वाट बघितली, पण मला वाटत नव्हते की असं काही घडेल. मग एक दिवस असा आला आणि त्या दिवशी तर मला मोनिका आंटीने चहाचे दुकान बंद केले आणि आम्ही दिवसभर मोनिका आंटीच्या घरी. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.